श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तळे सरांनी सांगितलेला उपाय वाहन संरक्षण सेवा. आपले स्वतःचे वाहन असेल दर अमावस्येला स्वच्छ धुवावे. आता सगळ्यात पहिला उपाय, गाडीच्या सीटाखाली पांढऱ्या कपड्यात शुभ्र जाड मीठ भरून ठेवावे व एका कोपऱ्यात ताराने बांधून ठेवावे. आता दुसरा उपाय, दर अमावस्येला गाडीवरून नारळ उतारा ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः असे म्हणत सात वेळा उतरून नारळ कचरा कुंडीत टाकावा. हा मंत्र नवनाथांचा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. आता तिसरा उपाय, दर अमावस्येला हातात पांढऱ्या मोहऱ्या घेऊन त्यावर अकरा वेळा वल्गासुक्त म्हणा म्हणून त्या मोहऱ्या पिवळ्या कापडात ड्रायव्हरच्या सीटाखाली ठेवाव्या. पुढच्या पौर्णिमेला त्यावर फक्त अकरा वेळा वगल वल्गासुक्त वाचावे, मोहऱ्या बदलू नये. आता चौथा उपाय, वाहन सौख्य यंत्र, मारुती यंत्र, महामृत्युंजय यंत्र विधिवत रुद्र अभिषेक करून सिद्ध करावे. त्यापैकी मारुती यंत्र खिशात ठेवावे व वाहन सौख्य यंत्र आणि महामृत्युंजय यंत्र वाहनात मीटर बॉक्स जवळ ठेवावे. तुम्हाला हे यंत्र स्वामी समर्थांच्या जवळपासच्या केंद्रामध्ये मिळून जाईल किंवा नंबरवरती संपर्क करा. आता आता पाचवा उपाय, श्री स्वामी समर्थ महाराज यांचा फोटो समोर लावावा. सहावा उपाय, मागे डिक्कीवर नऊ ते तीन इंच किंवा सहा इंच पिरॅमिड ठेवावा. हे उपाय जर केले तर वा वाहन चालवताना अडचणी येत नाही. झालेली सेवा स्वामीचरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.